दरवाजा बंद करा आणि शांत बसा, गोष्ट सुरू होते आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या एका दुर्गम भागात काळ्या दगडांनी बांधलेलं भव्य पण अधुकसं दिसणारं वाडा अजूनही उभा आहे. इनामदार वाडा. आजूबाजूला झाडाझुडपांनी व्यापलेलं क्षेत्र, अंगणात पडलेली ओसाड पानं आणि कुठेतरी घुबडाचा आवाज. गावकरी या वाड्याजवळून जात नाहीत. रात्र तर दूरच, पण दिवसाही वाड्याच्या पायऱ्यांवर पाऊल ठेवायला कोणी धजावत नाही. एक जुना समज आहे, वाड्याचा दरवाजा ओलांडलात तर परत कधी घरी पोचत नाही. गावातल्या वृद्ध लोकांना आजही आठवतं, हा वाडा एकेकाळी किती गजबजलेला होता. इनामदार कुटुंबाची ऐश्वर्यसंपन्न परंपरा, नोकर चाकरांची वर्दळ, तांब्याच्या भांड्यांचा खणखणाहट, दारातली घोडी, वाड्याच्या खिडक्यातून दिसणारे नक्षीदार दिवे. पण एका रात्री सगळं संपलं. आज जवळजवळ पन्नास वर्ष झाली तरी त्या रात्रीचा शाप अजूनही वाड्यात श्वास घेतो. गावकरी म्हणतात, तिथे अजूनही चुलीत धूर निघतो, कोणीतरी झाडू मारतं, पायऱ्यांवर पायांचे ठसे उमटतात आणि रात्री कधीतरी रडण्याचे आवाज ऐकू येतात. पण सर्वात भयानक गोष्ट म्हणजे वाड्याच्या आतल्या खोलीतून निघणारा नाद. कोणालाच समजत नाही की तो हसण्याचा आहे की विलापाचा. गावातल्या लोकांचं म्हणणं असं आहे की इनामदार वाड्यातलं पहिलं शापित चिन्ह म्हणजे वाड्याचं अंगण. ते अंगण दिसायला साधं, पण त्याच्या मध्यभागी एक जुना खोल तलाव आहे. गावकरी सांगतात, त्या तलावातून कित्येक वेळा रात्री प्रकाश झळकतो, कधी निळसर, कधी लालसर, पण आवाज आवाज मात्र नेहमी एकच. कोणीतरी बुडतंय, धडपडतंय, श्वास घेण्यासाठी झगडतंय असा आवाज. त्या अंगणातून पुढे गेलं की एक मोठा ओटा दिसतो. ओट्यावर अजूनही पितळी दिवा ठेवलेला आहे. कोणी तिथे गेलं तर वाटतं तो दिवा नुकताच विझवला आहे. जणू अजूनही धुरकट वास हवेत दरवळतो. गावातले वृद्ध सांगतात, त्या दिव्याला कधी विझवू नका, तोच वाड्याचा प्राण आहे. पण तो दिवा विझला कसा, याचं उत्तर कोणाकडेच नाही. वाड्याच्या आत जाणाऱ्या मोठ्या लाकडी दरवाजाकडे पाहिलं की अंगावर काटा येतो. दारावर लोखंडी नक्षी, मोठा कडी कुलुपाचा ठसा. पण आश्चर्य म्हणजे दार नेहमी उघडंच असतं. गावकरी म्हणतात, हे दार बंद केलं तर वाड्यातलं आतलं काहीतरी बाहेर येईल. एका वेळी दोन जणांनी धाडस केलं होतं. ते शेतकरी होते, शेजारच्या गावचे. दार ओलांडून ते अंगणापर्यंत गेले आणि तेव्हाच त्यांना एका स्त्रीचा आवाज ऐकू आला. ती हळू आवाजात गात होती, लोरीसारखी. ते घाबरून मागे वळाले. दार अजूनही उघडंच होतं, पण बाहेरचा रस्ता गायब झाला होता. फक्त अंधार. आणि त्या अंधारात त्यांना कुणाच्या तरी पावलांचे ठसे दिसू लागले, ओले पायांचे. आणि ते पाय थेट त्यांच्या दिशेने येत होते. त्या दोघांपैकी कोणीच परत गावात आलं नाही. फक्त दुसऱ्या दिवशी सकाळी वाड्याच्या ओट्यावर दोन जोडे ठेवलेले होते. जुने लोक सांगतात, हा वाडा बांधणारे रामराव इनामदार अत्यंत श्रीमंत, पण तितकेच क्रूर स्वभावाचे होते. त्यांचा आवाज गावात वाऱ्यासारखा फिरायचा. रामराव रागवले म्हणजे कोणाचा तरी जीव जाणारच. त्यांच्या अंगणात नेहमी मांडव लागे, पण त्यामागे दडलेली होती हूल. रामरावांच्या डोळ्यात एक विचित्र लालसर चमक असायची. गावकरी सांगायचे, त्यांनी कुठेतरी काळ्या विद्या केल्या होत्या. इनामदारांच्या वाड्यातल्या दुसरं गुप्त जागा म्हणजे मध्यरात्री उघडणारी खोली. वाड्याच्या मागच्या बाजूला लोखंडी दरवाजामागे ती खोली होती. कोणी तिकडे जाण्याची हिंमत केली नव्हती. पण रात्री अनेकदा त्या खोलीतून ढोल ताशे, मंत्रोच्चार आणि विलापाचे आवाज बाहेर पडायचे. काही जण म्हणायचे तिथे बलिदान दिलं जायचं. काही म्हणायचे तिथे काळी मूर्ती ठेवली होती. पण सत्य कोणालाच ठाऊक नव्हतं. रामरावांची पत्नी सुमित्राबाई हिचा आवाज अजूनही गावातल्या लोकांच्या अंगावर काटा आणतो. ती दिसायला अत्यंत देखणी होती, पण तिच्या डोळ्यात नेहमी एक खोल भीती असायची. लोक म्हणायचे, सुमित्राबाई रात्री झोपतच नाही, त्यांच्या अंगावर कोणीतरी उभं राहतं. एका रात्री सुमित्राबाई यांचा किंकाळ्याचा आवाज वाड्याभर घुमला. सकाळी लोकांनी पाहिलं, तलावाच्या काठावरून गायब झाली होती. फक्त तिचं पैंजणाचं एक तुकडं तलावाच्या तळाशी अडकलेलं होतं. त्या दिवसापासून वाड्यात कोणी स्त्री शिरली तर तलावातून पैंजणाचा आवाज येतो.
कधी मंद, कधी जोरात. जणू सुमित्राबाई अजूनही कोणाला तरी बोलवत आहे. गावातली एक आख्यायिका अशी आहे, रामरावांनी आपल्या बायकोचं बलिदान दिलं होतं त्या काळ्या खोलीतल्या मूर्तीसमोर, आणि त्याच दिवशी वाड्यावर शाप आला. सुमित्राबाई गायब होण्याच्या नंतर इनामदार वाडा जणू जिवंत झाला. त्या आधीपर्यंत तो ऐश्वर्याने भरला होता, पण आता प्रत्येक कोपऱ्यात छाया रेंगाळायला लागल्या. गावकऱ्यांनी सांगितलं, सर्व दिवे एकदम स्वतःहून विझले. फक्त अंगणातला पितळी दिवा लुकलुकत राहिला आणि तलावातून अचानक मंद हसण्याचा आवाज आला. दुसऱ्या दिवशी सकाळी नोकर चाकर पळून गेले. ज्यांनी धाडस करून आत राहायचं ठरवलं त्यांचं काय झालं हे कोणी स्पष्ट सांगू शकलं नाही. फक्त एवढं ठाऊक होतं की वाड्याच्या जिन्याखाली त्यांचे ओले पाऊलखुणा सापडतात, जणू कोणीतरी त्यांना तलावात ओढून नेलं जातंय. रामराव इनामदार मात्र वाडा सोडायला तयार नव्हते. ते रात्रंदिवस त्या गुप्त खोलीत बसून मंत्रोच्चार करायचे. त्यांच्या अंगावर कोणी बोललं की ते डोळे मोठे करून हसायचे. लोक म्हणायचे, रामराव माणूस राहिला नाही. वाड्याच्या खिडक्यातून रात्री विचित्र दृश्य दिसायला लागले होते. कधी एखादी पांढऱ्या साडीतली बाई अंगणात उभी, कधी कोण छोटं मूल पायऱ्यांवर बसून रडतंय, कधी कोणीतरी गाणं गातंय. लोरी, पण आवाज मात्र बुळबुळीत, जणू पाण्यातून येतोय. त्या सगळ्याला पाहून गावातल्या लोकांनी ठरवलं, हा वाडा आता भूतांचा आहे. पण खरी भीती तेव्हा पसरली जेव्हा गावातली पहिली मुलगी गायब झाली. ती दहा वर्षाची होती. खेळत खेळत वाड्याच्या दिशेने गेली होती. पुन्हा कधीच परत आली नाही. दुसऱ्या दिवशी तिचा लाल रंगाचा फडका तलावाच्या तळाशी तरंगताना दिसला. त्या दिवसापासून गावकऱ्यांनी वाड्याच्या वाटेला न जाण्याची शपथ घेतली. रामराव अजूनही वाड्यातच राहत होते, पण हळूहळू त्यांच्या शुद्धीवर परिणाम झाला होता. काहींनी सांगितलं, त्यांनी स्वतःच्या सावलीशी बोलणं सुरू केले आणि शेवटी एके दिवशी रामराव देखील गायब झाले. त्यांच्या खोलीत फक्त रक्ताने माखलेलं तांब्याचं लोटं उभं होतं. इनामदार वाडा पूर्णपणे ओसाड झाला, पण गावकऱ्यांना अजून रात्री तिथून ढोल ताशांचा आवाज, स्त्रियांच्या किंकाळ्या आणि मुलाचं रडणं ऐकू येतं. सुमित्राबाईचा गायब होण्यानंतर, रामरावांचा अंत झाल्यानंतर आणि वाडा ओसाड पडल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांच्या नावांनाही घाबरायला सुरुवात केली. संध्याकाळ झाली की कोणीही त्या रस्त्याकडे पाऊल टाकत नसे. पण वाडा मात्र शांत नव्हता. त्याचं अस्तित्व अजूनही गावात पसरलं होतं.
गावकऱ्यांना वाटायचं, रात्री वाड्यात गेली की वाडा आपोआप मोठा होत जातो. दिवसा तो दिसतो तितका नाही, पण रात्री जणू त्याला आणखी मजले, आणखी खिडक्या फुटतात. काही वेळा लोकांना वाटलं की वाड्याच्या खिडकीतून कोणीतरी हात हलवतंय, पण जवळ जाऊन बघितलं तर खिडकी अस्तित्वातच नसायची. एका वेळेस गावातलं एक कुटुंब रात्री उशिरा नातेवाईकांकडून परतत होतं. ते वाड्याच्या रस्त्याने गेले आणि अचानक त्यांचा बैलगाडा थांबला. बैल पुढे हललेच नाहीत. तेव्हा त्यांनी पाहिलं, वाड्याच्या दारात एक लहान मुलगा उभा होता. तो हातात काठी घेऊन जमिनीवर वर्तुळ काढत होता. कुटुंबानं हाक मारली, कुठल्या घरचा आहेस? मुलगा हळूच हसला आणि पुढच्या क्षणी त्याचं डोकं वळलं, पण शरीर तसंच उभं राहिलं. तो दहा सेकंद तसाच उभा राहिला, मग अचानक गायब झाला. दुसऱ्या दिवशी त्या कुटुंबाच्या घरातली धाकटी मुलगी तापाने झोपली आणि पुन्हा उठलीच नाही. गावकऱ्यांनी म्हटलं, ती मुलगी वाड्याने नेली. हळूहळू गावकऱ्यांना लक्षात येऊ लागलं की हा वाडा फक्त बाहेरच नाही, तर त्यांच्या स्वप्नातही यायला लागला आहे. रात्री झोपताना अनेकदा वाटायचं की त्या वाड्याच्या अंगणात लोक उभे आहेत आणि कोणीतरी त्यांच्या पाठीवरून हात फिरवतंय, कोणीतरी त्यांना तलावाकडे ढकलतंय. सकाळी उठल्यावर त्यांच्या पायावर माती लागलेली असायची, जणू ते खरंच वाड्यात जाऊन आले आहेत. त्या काळात एका आजी गावात नेहमी म्हणायच्या, वाडा आपल्याला विसरणार नाही. आपण त्याच्याकडे गेलो नाही तर तो आपल्याला स्वतःकडे खेचून नेईल. वाड्याची कहाणी केवळ गावापुरती मर्यादित नव्हती. हळूहळू आसपासच्या खेड्यात आणि नंतर शहरातही त्याची चर्चा सुरू व्हायला लागली. एक वाडा आहे जिथे पाऊल ठेवलं तर माणूस परत येत नाही.
या अफवा ऐकून काही धाडसी तरुण त्या वाड्याकडे आले. त्यांना वाटलं गावकरी फक्त अंधश्रद्धा पसरवतायत. रात्री अकरा वाजता ते चौघेजण वाड्याच्या गेटपाशी उभे राहिले. दार उघडंच होतं. आत अंगण धूसर चांदण्यात चमकत होतं. त्यांनी टॉर्च पेटवल्या, पण आश्चर्य म्हणजे टॉर्चचा प्रकाश आत गेला की विझत होता. पहिला तरुण हसत म्हणाला, कसलं भूत वगैरे नसतं रे, या पायऱ्या बघा, अजूनही मजबूत आहेत. तो पायऱ्या चढला, पण दुसऱ्या क्षणी त्याच्या चेहऱ्यावर भीती उमटली. तो खाली पाहू लागला. सर्वांनी बघितलं, त्याच्या पायावरून पाणी ठिपकत होतं, पण अंगण मात्र कोरडं होतं. जणू कोणीतरी त्याचे पाय पाण्यात बुडवून सोडले होते. दुसरा तरुण पुढे गेला. त्याला तलावातून आवाज आला, इकडे ये.
तू इकडे ये. त्याने टॉर्च लावला. तळ्याशी एक स्त्री पांढऱ्या साडीत उभी दिसली. ती त्याच्याकडे हात हलवत होती. तो टॉर्च फेकून धावत तलावाच्या दिशेने गेला. बाकीचे दोन मित्र ओरडले, थांब, तिकडे जाऊ नकोस. पण उशीर झाला. क्षणात त्याचा देह तलावात कोसळला आणि मग फक्त पाण्याचा शिपकारा झाला. आता उरलेले दोन मित्र अंगावर काटा घेऊन उभे होते. त्यांनी मागे वळून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण दार बंद झालं होतं. मोठ्या आवाजात कडी कुलूप आपोआप बसलं. त्यांना खिडकीतून हलका दिवा दिसला. त्या खोलीत कोणीतरी बसून मृद स्वरात गाणं म्हणत होतं, लोरीसारखं. तेवढ्यात अचानक तो थांबला आणि खोलीत खिडकीतून डोळे दिसले. लालसर, निर्मळ अंधारातून फक्त डोळेच. सकाळी गावकऱ्यांनी पाहिलं, दार पुन्हा उघडं होतं, पण त्या चौघांपैकी कोणीच जिवंत नव्हतं. फक्त तलावाजवळ चार सावल्या उमटलेल्या होत्या आणि त्या सावल्या सूर्यप्रकाशातही मिटल्या नाहीत. वाड्याबद्दल पसरलेल्या अफवा, किंकाळ्या, गायब झालेली माणसं आणि तलावातून येणारे आवाज, सगळं जणू एका भीषण भूतकाळाशी जोडलेलं होतं. गावकरी पिढ्यानपिढ्या एक गोष्ट सांगत आले होते, हा वाडा आपल्याला गिळतो आणि आपण त्याचा शाप भोगतो. पण खरं सत्य कोणालाच ठाऊक नव्हतं. एके रात्री गावातला धाकटा मुलगा हरवला. सगळे लोक घाबरून वाड्याजवळ जमले. दार उघडं होतं आणि आतून मंद दिव्याचा उजेड दिसत होता. गावकरी पहिल्यांदाच ठरवून आत शिरले. त्यांनी आत पाऊल टाकलं आणि बघितलं, अंगणात एक लहान मुलगा बसलेला होता. तोच हरवलेला. तो शांत डोळ्यांनी सगळ्यांना पाहत होता. गावकऱ्यांनी विचारलं, तू इथे काय करतोयस? मुलगा हलक्या आवाजात म्हणाला, मी कुठेही गेलो नाही, मी तर इथेच होतो. तुम्ही सगळे इथेच आहात कायमपासून. तेव्हा अचानक सगळ्यांसमोर दृश्य बदलली. गावकऱ्यांना जाणवलं, ते वाड्यात नाहीत तर स्वतःच्या स्वप्नात आहेत. पण त्या स्वप्नातून बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता. ज्यांना वाटत होतं ते गावात राहतात, शेती करतात, लग्न समारंभ करतात, त्यांना समजलं की हे सगळं वाड्याने निर्माण केलेला भास होता. गाव, शिवार, लोक सगळे नाहीसी, फक्त वाडा.
वाडा त्यांच्याभोवती हसत उभा होता. खिडक्यातून हजारो डोळे डोकावत होते आणि तलावातून आवाज घुमला, तुम्ही कधीच बाहेर गेलात नाही. हा वाडा तुमचा जग आहे आणि कायमच राहील. त्या क्षणी सगळ्यांना जाणवलं, गाव हेच नव्हतं. गावकरी, परके, मुले, म्हातारे सगळे गावाच्याच सावल्या होत्या. आणि आजही जर कोणी त्या रस्त्याने गेलं तर त्याला दूरवरून गाव दिसतं, लोक दिसतात, धुरकट अंगण दिसतं. पण खरं म्हणजे तोही आधीच वाड्याच्या सावल्यांमध्ये जगत असतो. वाडा फक्त एक इमारत नाही, तोच संपूर्ण गाव आहे आणि कोणीच त्यातून कधी बाहेर पडलेलं नाही.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध राहा, कारण भीती सुरू झाली आहे.